नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 ऑक्टोंबर 2024. मित्रांनो, आज राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाचा जोर आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. आजपासूनच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र तसेच या ठिकाणी मराठवाड्यामध्ये देखील पावसाचा जोर वाढणार आहे. कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये या ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर आढावा घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्हाला विनंती मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहता परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही, त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व व्हिडिओला लाईक देखील नक्की करा. तुम्ही कोणत्या भागामधून हा व्हिडिओ पाहताय ते ठिकाण देखील आपल्या कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, या ठिकाणी आज आहे 6 ऑक्टोंबर 2024. आज दुपारनंतर राज्यातील कोणकोणत्या भागामध्ये पाऊस होणार आहे ते आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करू. आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, लातूर, बीड, धाराशिव या जिल्ह्यांमध्ये आपल्याला हवामान हे ढगाळ पाहायला मिळतंय. तर काही ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जालना या जिल्ह्यामध्ये देखील मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही तुरळक ठिकाणी पाहायला मिळते. तर नांदेड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यामध्ये पावसाचं प्रमाण हे कमी पाहायला मिळतं. या ठिकाणी हवामान हे कोरडंच आपल्याला पाहायला मिळतंय. तर विदर्भामध्ये देखील मित्रांनो संपूर्ण हवामान कोरडं पाहायला मिळतंय, परंतु पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळतोय. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे नगर या जिल्ह्यामध्ये हवामान ढगाळ पाहायला मिळून काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी अकलूज, सोलापूर, पंढरपूर, बार्शी या भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस हा भाग बदलत पाहायला मिळणार आहे. तर कोकणपट्टीमध्ये देखील पावसाचा जोर वाढणार आहे मित्रांनो. रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर, मुंबई या संपूर्ण कोकणपट्टीतील जिल्ह्यांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळते. तर नाशिक, मालेगाव, नंदुरबार या भागामध्ये देखील हवामान ढगाळ पाहायला मिळून मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर मित्रांनो संपूर्ण राज्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये व पश्चिम महाराष्ट्र तसेच कोकणपट्टीमध्ये पावसाचा जोर आजपासूनच आपल्याला वाढताना पाहायला मिळतोय. तर या ठिकाणी विदर्भामध्ये हवामान हे कोरडं आपल्याला पाहायला मिळणार आहे. हवामानामध्ये अचानक बदल होत असतात. आपण लगेचच आपल्या Digital Shetkari YouTube चॅनलवरती पावसाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.